WARDHA जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 30 ऑगस्ट 2025 रोजी अवैध दारू निर्मिती आणि विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर धडक कारवाई केली असता पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या आदेशानुसार समुद्रपुर हद्दीतील शिवणी पारधी बेडा येथे वॉशआउट मोहीम राबवली गेली. यामध्ये 16,450 लीटर रसायन आणि 270 लीटर गावठी दारू जप्त करण्यात आली. या मोहिमेमध्ये 5 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. WARDHA जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली असता 30 ऑगस्ट रोजी समुद्रपुर हद्दीतील शिवणी पारधी बेडा येथे अवैध दारू निर्मिती आणि विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर धडक वॉशआऊट मोहीम राबवली. या मोहिमेमध्ये 123 प्लास्टिक व लोखंडी ड्रममध्ये एकूण 16,450 लीटर रसायन आणि 270 लीटर गावठी दारू जप्त केली गेली. याशिवाय इतर भट्टी साहित्य देखील जप्त करण्यात आले. या प्रकरणी 5 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. आधीच अशी कारवाई अवैध दारू निर्मिती रोखण्यासाठी महत्त्वाची ठरली असून पुढील तपास पोलीस सुरूच ठेवणार आहेत. न्यूज एक्सप्रेससाठी वर्ध्यावरून सतीश काळे यांची बातमी.